बाकरवडी हा मूळचा गुजराती पदार्थ आहे आणि त्यामुळे गुजरातमध्ये महाराष्ट्राच्या आधीपासून बाकरवडी तयार होत होती आणि ती एका वेगळ्या रूपात व्हायची. तर त्याची ओळख आम्हाला एका आचार्याने करून दिली जो आमच्याकडे काम करत होता आणि त्याच्यात आमच्या दोघांच्या आजोबांनी काही ना काहीतरी प्रयोग केले आणि प्रयोग करत करत त्यांना कुठेतरी एक जो काय महाराष्ट्रीयन झटका म्हणतो आपण, तो झटका त्याच्यात ॲड करता आला. पहिली बाकरवडी ऑटोमेट झाली, मग पेढे ऑटोमेट झाले, मग लाडू ऑटोमेट झाले. तिथपासून आता काजू कतली ते बर्फींसारखे प्रोडक्टसुद्धा ऑटोमेटेड आणि म्हणजे मोदकाचे गणपतीचे जे मोदक असतात ते सुद्धा आता ऑटोमेटेडरित्या कुठे हात न लागता बनले जातात. की जिकडे आज मिरचीसारखी गोष्टसुद्धा आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करून एकाच जातीची उगवतो की ज्याच्यामुळे आम्हाला कायम तेवढाच तिखटपणा वर्षभर मिळतो. तिथपासून काजू कुठला घ्यायचा, रॉ मटेरियल कुठलं घ्यायचं, मसाले कुठले घ्यायचे, याचं सगळ्याचं एक कुठेतरी स्टँडर्डायझेशन झालं. त्यामुळे ही जी मशीन्स होती ती त्यांचं काम नीट करायला लागली.
त्याचप्रमाणे प्रत्येक देशाचे हे फूड आयटमचे नॉर्म्स वेगळे असतात. म्हणजे काही देशांमध्ये मिल्क प्रॉडक्ट हा पूर्ण बॅन आहे, मग त्याला सबस्टिट्यूट म्हणून तिथे काजूची पेस्ट वापरून किंवा अशा प्रकारचे सबस्टिट्यूट प्रॉडक्ट वापरून मग काही प्रयोग केले गेले, तिथे देशांमध्ये त्या पाठवले गेले. तिथनं तिथल्या कस्टमरचे आपले महाराष्ट्रीयन किंवा नॉन महाराष्ट्रीयन त्यांचे फीडबॅक घेतले, मग तशा प्रकारे एक दोन प्रॉडक्ट वेगळे डेव्हलप करावे लागतात.
घरातल्या लोकांचं न्यूट्रिशनची जी काही गरज आहे ती सर्वांगीण पद्धतीने आम्ही कशी ब्रँड म्हणून पूर्ण करू शकतो त्याच्यावरती आम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि तसं धोरण आम्ही घेतलेलं आहे. त्यामुळे आम्ही आत्ता तुम्ही पाहिलं तर बरेच नवीन प्रोडक्ट जे लॉन्च केले ते रेडी टू ईट कॅटेगरीमध्ये आहेत. मग त्याच्यात गोड पदार्थ पण आहेत, पण त्याचबरोबरीने खिचडी, शेवयाचा उपमा असे स्नॅक्स पण आहेत. मग त्याचबरोबरीने मिलेटच्या प्रोडक्ट रेंजवरती आमचं बरंच आत्ता प्रयत्न चाललेला आहे, कारण की मिलेट हे कुठेतरी एक भारतीय संस्कृतीची ओळख आहे, ते चांगलं आहे आणि त्याच्यावर आधारित रेडी टू कुक या कॅटेगरीमध्ये आमचं काम चाललेलं आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी सृष्टी गीते आणि तुम्ही पाहताय Digital Prabhat. प्रेक्षकांनो, पुणे आणि खाद्यसंस्कृतीचं एक अनोखं नातं आहे. एकदा का एखादा पदार्थ पुणेकरांना आवडला, खवय्या पुणेकरांना, तर त्याला जगभरात मान्यता मिळणारच असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरायला नको. आज आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये खास पाहुणे आलेत. त्यांच्या खाद्यपदार्थांना पुणेकरांनी केवळ पसंतीच दिली नाहीये, तर त्यांच्या दुकानाबाहेर लांबच लांब रांगा लावून अक्षरशः डोक्यावर घेतलंय. पुण्यातील एका छोट्याशा स्वीट होमपासून सुरू झालेला प्रवास आज साता समुद्रापार पोहोचलाय. तर मी स्वागत करते ChitaleBandhu मिठाईवाले ब्रँडचे पार्टनर केदार चितळे आणि इंद्रनील चितळे यांचं. नमस्कार सर, तुम्हा दोघांचंही अगदी मनापासून स्वागत.
Thank you.
Sir, माझा पहिलाच प्रश्न असा आहे तुम्हाला की 1950मध्ये एका छोट्याशा स्वीट होमपासून सुरुवात ते आज आंतरराष्ट्रीय ब्रँड, तर हा जो प्रवास आहे 75 वर्षाचा, तर यामध्ये अनेक टप्पे आहेत. तर आपण माइलस्टोन म्हणू, प्रमुख माइलस्टोन, तर असे काही टप्पे तुम्ही सांगू शकाल का?
हा, नक्कीच. म्हणजे 1950 साली जेव्हा आमच्या आजोबांनी पुण्यात मिठाईचं दुकान चालू केलं, त्याच्या आधीसुद्धा मेन धंदा म्हणून आम्ही दूध विक्री हा पूर्वी करत होतो. मग आमचे एक पणजोबा जे मेसर्स बीजी चितळे आहेत, त्यांचं एक छोटेखानी दुधाचा व्यवसाय होता आणि ते पुण्यात दूध विक्रीसाठी पाठवत होते. मग दूध विक्री करत करत हळूहळू मग दुधाचे उपपदार्थ म्हणजे खवा असेल, चक्का असेल, ते विकण्याने चालू झालं आणि त्यात पुणेकरांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं त्या पदार्थांना. मग त्या विक्रीसाठी एक साचेबद्ध काहीतरी व्यवस्था पाहिजे म्हणून मग 1950 साली फक्त मिठाई, मिठाईचे पदार्थ, दूध विक्री आणि दुग्धजन्य पदार्थ ह्याच्यासाठी ChitaleBandhu या संस्थेची आजोबांनी स्थापना केली. मग जसजसं प्रवास पुढे जात गेला तसं मग त्याला एक एक नवीन प्रॉडक्ट आपण ॲड करत गेलो. मग इनिशियली जे फक्त चक्का खवा असं होतं, मग पेढे चालू केले. मग त्याच्यातनं खव्याचे वेगवेगळे पेढे असतील, बर्फी असतील, हे चालू केलं. मग 1965मध्ये एक आजोबांचे धाकटे बंधू राजाभाऊ चितळे हे देखील धंद्यात आले. मग चितळ्यांनी डेक्कनला दुसरी शाखा देखील चालू केली. अशा दृष्टीने म्हणजे चितळ्यांची दुसरी शाखा 1965मध्येच चालू झाली. त्याच्यात नंतर मग हळूहळू प्रवास पुढे चालत गेला, वेगवेगळे पदार्थ त्यात जोडत गेले. 1970-72च्या साली बाकरवडीसारखा प्रॉडक्ट आम्ही आमच्या दुकानात इंट्रोड्यूस केला आणि मग तो प्रवास असा चालत चालत आता 75 वर्षाला आलेला आहे. यात बरेच माइलस्टोन असे मोठे म्हणता येतील की एक 90 साली त्याचं मेकॅनायझेशन असेल, तिथपासनं रांझे युनिट येथे एक 95 सालीची, त्याच्यानंतर 2003, 2013 अशी निरनिराळ्या स्तरावर आम्ही त्याचं एक्सपान्शन करत गेलो. तर आज अशी परिस्थिती की पुण्यामध्ये आपली 45 स्टोअर्स आहेत, त्यातली 2 आपली स्वतःचे स्टोअर, बाकी फ्रँचाईज स्टोअर्स आहेत. त्याचबरोबर पुण्याच्या बाहेर आपण जवळजवळ 30 सुपर स्टॉकिस्ट आणि 300 डिस्ट्रीब्युटरच्या मार्फत सगळे प्रॉडक्ट पुण्यात, पुण्याच्या बाहेर पोचवत आहेत. तर हे चितळे एक्सप्रेस या व्हेंचरमधनं आपण पुण्याच्या बाहेर म्हणजे मुंबईमध्ये आपली 17 शॉप्स आहेत आणि बाहेर महाराष्ट्रात इतर ठिकाणी देखील अगदी गोव्यात 2 शॉप आहेत. अशा पद्धतीने आता विस्तार मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे.
अगदी सर. आणि इंद्रनील सर, चितळे बंधूंच्या या प्रवासामध्ये बाकरवडी ही कायम केंद्रस्थानी राहिली आहे. तर मुळात बाकरवडीचा शोध आणि त्यानंतर तिला एक स्पेशल महाराष्ट्रीयन ट्विस्ट दिल्यानंतर ती खवय्ये पुणेकरांना सादर करणं, तर या सर्वामागे एक रंजक अशी गोष्ट आहे, एक कहाणी आहे. तर ती कहाणी आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्की. तर बाकरवडी हा मूळचा गुजराती पदार्थ आहे आणि त्यामुळे गुजरातमध्ये महाराष्ट्राच्या आधीपासून बाकरवडी तयार होत होती आणि ती एका वेगळ्या रूपात व्हायची. तर त्याची ओळख आम्हाला एका आचार्याने करून दिली जो आमच्याकडे काम करत होता आणि त्याच्यात आमच्या दोघांच्या आजोबांनी काही ना काहीतरी प्रयोग केले आणि प्रयोग करत करत त्यांना कुठेतरी एक जो काय महाराष्ट्रीयन झटका म्हणतो आपण, तो झटका त्याच्यात ॲड करता आला. आणि जी गुजरातमधली बाकरवडी असते ती शॅलो फ्राईड असते, ती आपल्यासारखी खुसखुशीत नसते. तर ती खुसखुशीत केली आणि त्या दृष्टीने कुठेतरी ती तयार झाली आणि एकदम ती पुणेकरांना प्रचंड आवडली. आणि त्यामुळे तेव्हा एक ती प्रथा झाली होती की बाकरवडी संपली असा कायम बोर्ड दिसायचा. सो ह्याची कुठेतरी जाणीव करत आम्ही त्याचं पूर्ण ऑटोमेशन करायचं ठरवलं की ज्याच्यातनं एक 5-7 वर्ष वेगवेगळ्या देशात इक्विपमेंट करता शोध करून आम्ही त्याची एक यंत्रणा बसवली आणि त्यातून आज तशा चार पद्धती, चार तशी मशीन्स आज बाकरवडी बनवतात. आणि त्या दृष्टीने बाकरवडी फक्त आता पुण्यातच नाही तर आता जगभरात 35हून अधिक देशांमध्ये विकली जाते आणि त्या वेगवेगळ्या सायझेस, वेगवेगळ्या पॅकेजेसमधनं ती आता उपलब्ध आहे आणि कुठेतरी तो आमचा एक ड्रायव्हर प्रोडक्ट होऊन बसलेला आहे असं आपण म्हणता येईल.
आणि सर, जसं तुम्ही म्हणाले आता की बाकरवडीसाठी दुकानाबाहेर लागणाऱ्या रांगा आणि बाकरवडी संपली आहे असा दुकानाबाहेर लागणारा बोर्ड अगदी 2-5 वर्षांपूर्वीपर्यंत असं चित्र पुण्यात पाहायला मिळायचं. आज चितळे बंधूंचे अनेक प्रोडक्ट्स आहेत, ते जगभरात विकले जातात. तर 80% जे उत्पादन आहे ते ऑटोमेटेड आता झालेलं आहे. तर आपण ऑटोमेटेड उत्पादन करावं हे तुमच्या नेमकं कधी लक्षात आलं आणि ते साध्य करण्यासाठी म्हणजे काय काय करावं लागलं तुम्हाला, कोणती आव्हानं समोर आली?
सो कसं होतं की जशी जशी डिमांड वाढत होती तर डिमांड वाढवत असताना ती पुरवणं ही कुठेतरी ब्रँड म्हणून आमची जबाबदारी होती आणि ती पुरवताच येत नसेल तर त्याला काही ना काहीतरी तांत्रिकी ज्ञान लावणं आवश्यक होतं असं आम्हाला समजलं. मग ते चिकन अँड एग सिच्युएशन जसं म्हणतो तसं होतं की पहिली स्केल यावी का पहिलं नेटवर्क यावं. तर त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की पहिली स्केल बिल्ड करू. स्केल बिल्ड झाली आणि ती जर योग्य पद्धतीने आपण तयार करू शकलो तर आपण नेटवर्क तर बनवू शकतो. त्यामुळे मग पहिल्यांदा आम्ही ऑटोमेशनवरती इन्व्हेस्ट केलं. पहिली बाकरवडी ऑटोमेट झाली, मग पेढे ऑटोमेट झाले, मग लाडू ऑटोमेट झाले. तिथपासून आता काजू कतली ते बर्फींसारखे प्रोडक्टसुद्धा ऑटोमेटेड आणि म्हणजे मोदकाचे, गणपतीचे जे मोदक असतात ते सुद्धा आता ऑटोमेटेडरित्या कुठे हात न लागता बनले जातात. सो हे सगळं बनवल्यानंतर त्याच्याकरता 2 ते 3 चॅलेंजेस होते. एक महत्त्वाचा चॅलेंज हा होता की भारतीय पारंपरिक पदार्थ जे आहेत त्यांना कधीही कायमच फ्रेश विकलं जायचं, तर फ्रेश विकताना स्केल कधी जास्त येत नव्हती, तर त्यामुळे ऑटोमेशनची गरज नव्हती आणि स्टँडर्डायझेशनची गरज नव्हती. सो हे स्टँडर्डाईज कसं करायचं ह्याच्यावरती आम्हाला काम करायला लागलं आणि ते करताना यंत्र एकच गोष्ट झाली, पण सोर्सिंगवरती खूप स्टँडर्डायझेशन करायला लागलं की जिकडे आज मिरचीसारखी गोष्टसुद्धा आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करून एकाच जातीची उगवतो की ज्याच्यामुळे आम्हाला कायम तेवढाच तिखटपणा वर्षभर मिळतो. तिथपासून काजू कुठला घ्यायचा, रॉ मटेरियल कुठलं घ्यायचं, मसाले कुठले घ्यायचे, याचा सगळ्याचं एक कुठेतरी स्टँडर्डायझेशन झालं. त्यामुळे ही जी मशीन्स होती ती त्यांचं काम नीट करायला लागली.
दुसरं म्हणजे आता जेव्हा या स्केलला आम्ही हा प्रोडक्ट बनवतोय तर ते विकताना जर कन्झ्युम करायची यंत्रणा नसेल की नेटवर्क नसेल तर कसं करायचं? तर त्यामुळे मग नेटवर्क बिल्डिंगचं काम एका दुसऱ्या पैलूवरती चालू होतं की ज्याच्यात आम्ही दुकानं वाढवली, डिस्ट्रीब्युटर्स वाढवले, एक्सपोर्ट वाढवला. ते केल्यामुळे जे काय उत्पादन केलं आहे ते कन्झ्युम करायची क्षमता आमच्या नेटवर्कची बांधली गेली आणि असे दोन्ही साईड्स एकत्र जुळल्या, त्यामुळे कुठेतरी ते पुढे जाऊ शकलं असं मला वाटतं. त्यामुळे ते नेटवर्क बनवताना एका पेरिफेरीच्या बाहेर गेलो तर खाद्यपदार्थांना शेल्फ लाईफ असते, लिमिटेशन्स असतात आणि ते खराब होत असतं. मग ते पुरवायचं कसं याकरता रिसर्च करायला लागला, कारण की पॅकेजिंग केल्याशिवाय ते पुरवणं अवघड होतं. त्यामुळे असे वेगवेगळे चॅलेंजेस आले, पण ते आम्ही कायम शिकत जातोय, त्याच्यातनं नवीन नवीन आम्हाला समजतंय काय काय बाबतीत, आणि तसे कायदेही आता आम्हाला सपोर्टिव्ह होत चाललेले आहेत, तर त्यामुळे जगभर धंदा करणं आता सोपं होतं आहे असं मी म्हणेन.
अगदी सर. आणि सर, चितळे बंधू हा ब्रँड आता आंतरराष्ट्रीय ब्रँड आहे, साता समुद्रापार आपण पोहोचलेलो आहे. तर मुळात सर, म्हणजे स्पेसिफिकली एक्सपोर्ट करताना देशांतर्गतच नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये देखील चितळे बंधूंचे अनेक प्रोडक्ट्स विकले जातात. तर स्पेसिफिकली एक्सपोर्ट करताना कोणकोणते चॅलेंजेस तुमच्यासमोर आले आणि यामधून कोणकोणत्या नवीन संधी निर्माण झाल्या?
एक्सपोर्ट जसं आपण म्हणतो तर बऱ्यापैकी एक्सपोर्ट ही खूप मोठी संधी नक्कीच आहे. त्याच्यामध्ये चॅलेंजेस असं म्हणता येणार नाही, एक वेगळ्या प्रकारच्या सुधारणा आपल्याला आपल्या प्रोसेसमध्ये करावं लागतात काही प्रमाणात. त्यांची जी प्रत्येक देशाची सर्टिफिकेशनचे नॉर्म्स असतात ते आपल्या फॅक्टरीमध्ये आपल्याला करावे लागतात. त्याचबरोबर त्या 9 ते 1 वर्ष, 9 महिने ते 1 वर्षापर्यंत टिकू शकतील ह्याच्यासाठी पॅकेजिंग जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये अद्ययावत सुधारणा करावी लागते. त्याचप्रमाणे प्रत्येक देशाचे हे फूड आयटमचे नॉर्म्स वेगळे असतात. म्हणजे काही देशांमध्ये मिल्क प्रॉडक्ट हा पूर्ण बॅन आहे, मग त्याला सबस्टिट्यूट म्हणून तिथे काजूची पेस्ट वापरून किंवा अशा प्रकारचे सबस्टिट्यूट प्रॉडक्ट वापरून मग काही प्रयोग केले गेले, तिथे देशांमध्ये त्या पाठवले गेले. तिथनं तिथल्या कस्टमरचे आपले महाराष्ट्रीयन किंवा नॉन महाराष्ट्रीयन त्यांचे फीडबॅक घेतले. मग तशा प्रकारे एक दोन प्रॉडक्ट वेगळे डेव्हलप करावे लागतात, कारण आपला आहे तसा प्रॉडक्ट तिथे आपण पाठवू शकत नाही, कारण तिथेसुद्धा निर्यात करताना त्यांचे जे काही नॉर्म्स असतात ते पाळावे लागतात. त्यामुळे संधी निश्चित आहे आणि मोठ्या प्रमाणावर संधी आहे. आता आम्ही जवळजवळ इंद्रिय म्हणला जसे 32 ते 35 देशांमध्ये हा प्रॉडक्ट सप्लाय करतो आहे. पण फ्रेश प्रॉडक्ट, फ्रेश मिठाई पॅक करून ही जोपर्यंत आपण पॅकिंगची व्यवस्था नव्हती, म्हणजे 2020-21पर्यंत आमच्याकडे ती यंत्रणा होती, तेव्हा ते एक लिमिटेशन होतं. पण आता त्या डेव्हलपमेंट होत गेल्यामुळे आपण म्हणू की स्काय is the limit. आपण जेवढे जेवढे प्रॉडक्ट महाराष्ट्रीयन किंवा इंडियन चवीचे बनवू शकतो ते परदेशात त्याला भरपूर मागणी आहे आणि त्याला रिस्पॉन्स हा खूप छान मिळत आहे.
आणि सर, चितळे बंधू मिठाईवाले 75व्या वर्षात अगदी दणक्यात आपण पदार्पण केलेलं आहे. सचिन तेंडुलकर हे ब्रँडचे अँबॅसिडर आहेत. तर सचिन यांना ब्रँडचा चेहरा म्हणून असावे, सचिन हे ब्रँडचा चेहरा म्हणून असावे, तर हा निर्णय नेमका कसा झाला?
आता सचिन तेंडुलकरच का असे लोक बरेच विचारतात, पण बरेच वर्ष म्हणजे 2019पासून आमच्या मनात हा विचार येत होता की आपला धंदा वाढवायचा असेल आणि काही पटीने वाढवायचा असेल तर निश्चित आपल्याला आपल्या जो चितळे बंधू मिठाई ह्या ब्रँडबरोबर अजून एखादा ब्रँड पाहिजे की ज्याची जगभर ओळख, फक्त नाव नसावं तर त्याची ओळख ॲज अ त्याचं कॅरेक्टर किंवा हे आपल्या ब्रँडशी मिळतं जुळतं असावं.
हां.
ते बरेच ऑप्शन आले, त्यात सचिन तेंडुलकर हे एक अपेक्षित नाव होतं की आम्हाला वाटलं की आपल्या ब्रँडला जाणारा, ते आपलं कल्चर रिप्रेझेंट करणारा आणि त्याचबरोबर जगात सगळ्यांना माहिती असेल असा एक चेहरा आपल्याला घेतला पाहिजे. तर त्या दृष्टीने मग हळूहळू आमची वाटचाल चालू झाली आणि त्यांच्याकडनं सुद्धा उत्तम प्रतिसाद मिळाला आणि मग ही आता पार्टनरशिप आमची 75 वर्षात चालू आहे.
सर. आणि खरंच म्हणजे सचिन तेंडुलकर आणि मराठी माणसांचं एक खूप जवळचं नातं आहे, जसं चितळे बंधू आणि पुणेकरांचं किंवा मराठी माणसांचं आहे तसं. आणि एकंदरीतच सर, या मुलाखतीच्या समारोपाकडे जाताना माझा शेवटचा प्रश्न असा आहे की येणाऱ्या काळात चितळे बंधूंकडून आमच्यासारख्या खवय्यांना कोणकोणत्या नवनवीन मेजवानी मिळणार आहेत?
सो कसं आहे की आम्ही आत्ताच तुम्ही जर का पाहिलं असेल तर आमच्या लोगोमध्ये पण एक मोठा बदल केलेला आहे. तो असा आहे की चितळे बंधू असं फक्त नाव आता ठेवलेलं आहे, चितळे बंधू मिठाईवाले नुसतं रिस्ट्रिक्ट न करता. तर त्याच्यामुळे कुठेतरी आम्हाला हे दिसतंय की काळानुसार मागण्या बदलत आहेत, डिमांड्स बदलत आहेत आणि गरजाही बदलत चाललेल्या आहेत. त्याचबरोबरीने जशी जशी लाईफस्टाईल बदलते तसं ओव्हरऑल घरात स्वयंपाक करण्याकरताची ॲबिलिटी ही कमी होत चाललेली आहे, कारण की लोकं कामावर आणि ट्रॅफिकमध्ये जास्त वेळ घालवतात. सो या सगळ्या अँटिसिपेशनमध्ये आम्हाला कुठेतरी हे दिसतंय की घरातल्या लोकांचं न्यूट्रिशनची जी काही गरज आहे ती सर्वांगीण पद्धतीने आम्ही कशी ब्रँड म्हणून पूर्ण करू शकतो त्याच्यावरती आम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि तसं धोरण आम्ही घेतलेलं आहे. त्यामुळे आम्ही आत्ता तुम्ही पाहिलं तर बरेच नवीन प्रोडक्ट जे लॉन्च केले ते रेडी टू ईट कॅटेगरीमध्ये आहेत. मग त्याच्यात गोड पदार्थ पण आहेत, पण त्याचबरोबरीने खिचडी, शेवयाचा उपमा असे स्नॅक्स पण आहेत. मग त्याचबरोबरीने मिलेटच्या प्रोडक्ट रेंजवरती आमचं बरंच आत्ता प्रयत्न चाललेला आहे, कारण की मिलेट हे कुठेतरी एक भारतीय संस्कृतीची ओळख आहे, ते चांगलं आहे आणि त्याच्यावर आधारित रेडी टू कुक या कॅटेगरीमध्ये आमचं काम चाललेलं आहे. मग आम्ही अजून एक ब्रँड तयार केलेला आहे की ज्याचं नाव आहे एम स्क्वेअर, की ज्याच्यात एम स्क्वेअर म्हणजे काय तर माइंडफुल आणि माउथफुल. आपण पाहतोय की भारतात 2030 सालापर्यंत 50हून अधिक टक्के लोक डायबेटिक किंवा प्री डायबेटिक स्टेजला असणार आहेत. तर त्याच्यामुळे साखरेचं कन्झम्पशन हे कुठेतरी मर्यादित राहण्याची पॉसिबिलिटी आहे. मग ब्रँड म्हणून जे डायबेटिकली एक्सपोज किंवा रिस्क पेशंट आहेत त्यांनी कुठलेच एन्जॉयबल डेझर्ट्स खाऊ नयेत का, तर असं नाही. तर त्याच्यामुळे no added sugar, lactose free, gluten free अशा वेगवेगळ्या पद्धतीचे ॲलर्जन फ्रेंडली फूड पण आम्ही बनवायला लागलेलो आहोत. आणि त्याचबरोबरीने आमचा अजून एक ब्रँड आहे बिंज बार नावाने, की जो नमकीन बार्स बेक फॉर्मॅटमध्ये आम्ही बनवतोय, की ज्याची आत्ताच एक क्षमता आम्ही अजून वाढवली आहे आणि त्याच्यावरती एक ॲग्रेसिव्ह ब्रँडिंग तुम्हाला 2025 सालात आमच्याकडनं दिसायला लागेल. तर त्यामुळे आम्ही कुठेतरी हा प्रयत्न करतोय की फक्त गोड किंवा सेवरी नाही, तर ओव्हरऑल टोटल मील पार्टनर आणि न्यूट्रिशन पार्टनर म्हणून ChitaleBandhu पुढच्या काळात सगळ्या भारतीय परिवारांचं कसे राहतील या प्रयत्नात आमचं प्रोडक्ट डेव्हलपमेंट चाललं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीच्या पैलूंवरती तुम्हाला आमचे प्रोडक्ट डेव्हलप होताना दिसतील.
आणि जसं तुम्ही म्हटलं की या धकाधकीच्या जीवनात जे रेडी टू कुक फूड आहे, खाद्यपदार्थ आहेत, हे खरंच खूप फायद्याचं राहणार आहे सर्वांसाठीच आणि या मेजवानीची खरंच आतुरतेने वाट पाहत असतील सगळेच. सर, तुम्हा दोघांचे अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही डिजिटल प्रभातच्या स्टुडिओमध्ये आलात. ChitaleBandhu मिठाईवाले यांची प्रेरणादायी कहाणी आम्हाला सांगितली, आमच्या प्रेक्षकांना सांगितली, यासाठी तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.